मित्रांनो, याआधी देखील आपण पाहिलंय की चोर चोरी करायला जातो आणि ती चोरी त्याच्या अंगलट येते. म्हणजे करायला गेला एक आणि झाला एक, अशा अनेक व्हिडिओ आपण सोशल मीडियावर पाहत असतो. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय. नक्की काय आहे तो व्हिडिओ, चला तर जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक चोर चोरी करण्यासाठी काउंटरजवळ आला होता. तेथील महिलेला याची कल्पना नव्हती की समोर आलेला व्यक्ती चोर आहे. ती महिला कम्प्युटरसमोर उभी राहिली होती. त्या चोराने या महिलेला घाबरवण्यासाठी आपल्या खिशातून बंदूक काढली, पण झालं उलटच. ती बंदूक त्या चोराच्या हातून सटकली आणि महिला उभी होती त्या बाजूला पडली. त्याचवेळी ती बंदूक त्या महिलेने उचलली आणि मात्र चोर घाबरला. चोराला काय करावं सुचलंच नाही. तो सरळ दरवाजाच्या दिशेने पळत सुटला. एवढंच काय तर त्या चोराने मागे वळून देखील पाहिलं नाही. अक्षरशः त्याची पॅन्ट देखील सुटली होती. अगदी काही सेकंदातच तो चोर तेथून फरार झाला. चोराची फजिती झालेला हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर आपली प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.